veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
धामणगाव तालुक्यातील अपंगांच्या मागण्यांसाठी तहसील कार्यालयावर अपंगांचे धरणे आंदोलन. अपंग निराधारसाठी शासनानं अनेक योजना व सवलती सुरू केल्या आहेत, परंतु प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे या योजने व सवलतींपासून अपंग निराधार वंचित राहत आहेत. म्हणूनच या मागण्यांसाठी अपंग जनता दल सामाजिक संघटनांचे अपंग नेत्या सौ सरोज पुनसे यांच्या नेतृत्वात आज बुधवारी धामणगाव रेल्वे तहसील कार्यालयासमोर अपंगांचे धरणे आंदोलन करण्यात आले आहे. याचे प्रमुख मागण्या असे आहे की अपंग निराधारांना तात्काळ अंत्योदय योजनेमध्ये समाविष्ट करून राशन कार्ड त्वरित वितरित करण्यात यावे. दरमहा निराधार योजनेचे मानधन बँक खात्यात जमा करण्यात यावे. अपंग निराधारांना रोजगार हमी योजनेमध्ये गावातच कामे देण्यात यावे. तिवरा येथील रहिवाशी अपंग महिला शालू ठोसर यांना जागेचे मोजमाप करून घरकुल मंजूर करण्यात यावे. धामणगाव रेल्वे रहिवाशी असलेले शाहरुख खान यांना निराधार योजनेचे दा दरमहा रुपये बाराशे रुपये ऐवजी पंधराशे रुपये दरमहा देण्यात यावे. निराधार योजनेचे प्रलंबित प्रस्ताव त्वरित निकाली काढण्यात यावेत. अपंग निराधारांना घरकुल योजनेचा त्वरित लाभ देण्यात यावा. अपंगांचा पाच टक्के निधी त्वरित खर्च करण्यात यावा, असे एकूण आठ मागण्यांसाठी आज अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे धामणगाव रेल्वे तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आले. याची दखल घेत तहसीलदार साहेब यांनी सर्व अपंगांना चर्चेसाठी बोलावून चर्चा केली व लवकर या संबंधित कार्यवाही करण्यात येणार असल्याचं आश्वासन दिलंय.